शहरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्यासाठी बायपास महामार्गाचे काम तात्काळ पूर्ण करावे, नागरिकांची मागणी. परभणी शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर बायपास मार्गाला मंजुरी देण्यात आली. मात्र या महामार्गाचे काम संथ गतीने होत असल्याने परभणीकरांमधून संताप व्यक्त होत आहे. परभणी जिंतूर या महामार्गावरून जाणाऱ्या बायपास महामार्गाचे काम मागील अनेक वर्षांपासून सुरू आहे. हे काम वेळेत पूर्णत्वास आल्यानंतर शहरातील वाहतूक कोंडीची समस्या कमी होणार आहे. जिंतूरसह पाथरी, मानवत, वसमत रस्त्याकडून येणारी वाहने बायपास मार्गाने शहराच्या बाहेरून जाणार आहेत. त्यामुळे बायपास महामार्गाचे काम तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांनी आज रविवार 18 मे रोजी दुपारी 3 वाजता केली आहे.
जय हिंद, जय किसान. मी गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया, परभणी. शहरातील बहुप्रतीक्षित असा बाह्यवळण रस्त्याचं काम सुरू होऊन अवधी उलटला आहे, परंतु हे काम अत्यंत संथ गतीने चालू आहे. हे बाह्यवळण रस्त्याचं काम होणं जलद गतीने होणं गरजेचं आहे, कारण की आपण पाहतोय की अवजड वाहनामुळं शहरात अपघातांचं प्रमाणही त्या पद्धतीत जास्त आहे. हे अवजड वाहनं बाह्यवळण रस्त्याच्या माध्यमातून शहराच्या बाहेरून गेले तर वाहतूक कोंडीला दिलासा मिळेल, अपघाताचं प्रमाणही कमी होईल. यामुळं नॅशनल हायवे ऑथॉरिटी असेल किंवा अन्य संलग्नित जे गुत्तेदार वगैरे असेल त्यांनी कुठं ना कुठं ह्या बाह्यवळण रस्त्याचं काम तात्काळ किंवा जलद गतीने करण्यात यावं, जेणेकरून कुठं ना कुठं वाहतूक कोंडीला परभणी शहराच्या दिलासा मिळेल, एवढी विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी राज कांगणे. सध्या परभणीमध्ये जे बायपासचे काम चालू आहे ते इतक्या धीम्या गतीने चालू आहे, त्यामुळे सध्या परभणी शहरामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण वाढलेलं आहे. त्याचं कारण हेच आहे, कारण हे बायपास जर झाला तर ऑक्सिजन एवढे होणार नाहीत. जे आज ट्रॅफिकला अडथळा व्हायला आहे ते होऊ नये आणि तात्काळ हे बायपासचं काम लवकरात लवकर करावे हीच प्रशासनाला विनंती.